नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो. तर आज पण जरा आपण ब्लॉग जरा लेट चालू केलाय, कारण जरा सकाळी एकदम निवांत उठलोय, तर साडे अकरा बाराला उठलो, त्यामुळे जरा उशीर चालू केलाय. तर बघा आज काय काय होतं काय नाही. आता आपण चाललोय हनुमानच्या मंदिरात. तर आज शनिवार आहे, तर मी दर्शनाला जातो नाही का, मग ह्या शनिवारी पण चाललोय. तर आपल्यावर आज आता आहे आणि तुम्ही आहे, तर करा आज कंटिन्यू काय काय होतं काय काय नाही. आणि कालचा ब्लॉग जर बघितलं नसेल तर आपलं चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या आणि कालचा ब्लॉग नक्की बघा आणि लाईक करा. आता पाय बियावाले पडून चालले. आता पोरांना फोन लावला की बाबा चहाला या, तर मग चहा पुढचा चहा प्यायचा मूड झालाय, त्यामुळे लावला पोरांना फोन. आणि हे बघा ट्रॅफिक, घराबाहेर निघलं की ट्रॅफिक आहे आपल्याला, त्यामुळे जास्त आपण फिरत बी नाही बाहेर, हे अवघड आहे. करा कंटिन्यू. आता काय काय होतं, आपण चहा पितो मग पुढचं बोलतो. मित्रांनो आता विरे ए नका नाव घेऊ रे कुठे कोणाचं.
ए बा मस्त लेकला गेला जेव. तिकडे मग काय गेला?
तर मित्रांनो आता विरेश आणि सावर आलेत, चहा बी ऑर्डर केलाय.
एक पलटी खाऊ आहे काय देव. मग म्हणला चाळीस
आपल्या
ए, कुठे आहे?
रुपये, परत म्हणतोय तीस रुपये.
आतर आपल्या आतर व्हायचा घरचं आतर व्हायचं.
चहा प्यायला येतोय का?
काय म्हणता सावर तू?
पहिलं म्हणला चाळीस रुपये, आता म्हणतोय तीस रुपये.
नाही बोला तर काय करणार?
लुटतोय ह्यो पोरांना. काय तुमच्या कामाचा नाही ह्यो ब्लॉगर.
मला वाटलं दहा रुपये वाच
चांगलं बोलतोय.
अनसबस्क्राईब करा, अनसबस्क्राईब.
मला वाटलं दहा रुपये वाचतील, त्यामुळे जरा आपण झोल केला.
नाही नाही ते बोल.
नाही म्हणलं काय म्हणते? हे ठेव चल म्हणते.
कोण?
कोणाला कोणाला फोन केला तू?
शिद्याला.
सीधा बाहेर गेलाय
नाही नाही, घरीच आहे.
भाई. चहा दोन चाले का?
मग दोन बस.
तुला नाही प्यायचा का?
तुम्हाला दोन आला, तुम्हाला तिघांना
काय माझ्यापाशी आलंय.
हो आले की आलो दोन मग भरलेली चालतो. आता सगळ्या काहीच नाही ऐकलं असणार हळू आवाजात भरलेलीच राहत.
क्लास नाही का?
आता चहा पण आपण आलोय टर्फवर बसायला. लगेच तोंड वाकडे गेलं मी ब्लॉग चालू केल्यावर. तुला काय वाटतं आता आपल्या ब्लॉगवर केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
काय वाटतं आपण? काय
ब्लॉग केले पाहिजे का नाही पाहिजे?
केले पाहिजे, केले पाहिजे. चॉकलेट बॉय करण भाई बघा, थांब तुम्ही टाकू ना.
ते बघा बिबट्या, बिबट्या गावला अ,
बिबटे कुठे?
बिबटे
बिबट्या.
तर कसं वाटतं बा, शांत शांत. आता रील काढायची जरा आम्हाला, पकड रे.
बिबट्या आलाय टर्फ बिबटे. आपल्या Jayash भाऊची एंट्री झालेली आहे फुल. जयडे तर वाक ना खाली काय दिसतोय तू.
नमस्कार नमस्कार.
आता आता अथर्वची न जय जबेची लागणार टप.
काय बोट करा.
आता तुझं काय म्हणणं आहे?
आला संपला, संपला आता. अहो झाड.
पन्नास
Jayesh भाऊचं वजन ले दिसतो बारीक. ए body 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 body.
दरोग नाही.
अरे तू उचल ना त्याला जबे, तू उचल ना त्याला, उचल लवकर चल.
मी उचलू का? ए, बस थांब.
वन ऍडेड जयेश भाऊ, नेवन ऍडेड.
हा, नेऊन आली.
कधी घेतली भाऊ? भाऊ कधी घेतली?
आजच घेतली, आजच नेव आली आहे.
हा
पण हरखेर नाही घातला नाही तर पोर लगेच पार्ट्या मागतात. पार्टी बिर्टी काय देणार नाही.
गाडी नको घेत जाऊ, तुला सांगितले. अहो गणेश भाई इकडे, गणेश भाई सावर काय
तर माहिती येते.
और कोणाशी हायाबुसा हायाबुसा.
ते हाय पैसा
हे जयेश भाऊची गाडी.
पहिलं इथं लावलेलं स्टिकर, पण इथं चांगलं वाटत ना मग म्हणून इथं लावलं.
ओ जयेश भाऊचं पिस्टल, जयेश भाऊचं पिस्टल बाळ आहे.
मोठे माणसं झाले, मोठे माणसं आहे बा.
साडेतीन करोड हत्यार आहे.
जब आता कधी मग कधी दुसरी नवीन गाडी?
काय नवीन गाडी होय, नवीन अशी सेम घेणार आहे.
कसा आहे नंबर?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ए फिरव ना.
इथं आता आता
लवकर चल,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
करण.
कोई तरीका है भीख मांगने का?
जा चल लवकर.
अबे साले, जब माफ करना, मैं जो।
वेळ झाली ब्लॉग एंड करायची. तर आजचा ब्लॉग काय आपण काही लई मोठा नाही केला आज, एवढं काय झालं ना आपल्याबर. मग ते बोरिंग दाखवण्यापेक्षा न दाखवलं परवडलं, म्हणून त्यामुळे आज ब्लॉग छोटाच केला आहे. तर उद्या संडे, उद्या काहीतरी आपण नवीन करू, जरा बघू उद्या काय काय होते. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू.
फिरायला जायचंय, फिरायला जायचंय सांग.
काय म्हणला? उद्या सुमित भाईचा काय ते प्लॅन आहे, बघू आपण उद्या काय होते काय नाही. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सावऱ्या काय म्हणणं तुझं?
लाईक फॉलो सबस्क्राईब करा.
करा मग, सौरभ भाई म्हणते म्हणलं करा, लवकर करा, लवकर लवकर शंभर करून टाका.
लवकर करा, लवकर लवकर.
काहीतर जसं आपला आज जसं आपला सिद्ध काय करून म्हणला की तू काय करणार शंभर झाल्यावर, आपण करतो विचार, शंभर करून टाका आपले.
मोठी पार्टी.
आपण काहीतरी प्रँक बिंक करू कुठला तर. चला आजचा ब्लॉग इथंच एंड.
चला.